तर discipline पाहिजे. आणि ती discipline जर तुम्ही लावून घेतली, त्या discipline टाकून दिलं ना, तर तुमच्या पंखात बळ आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो. तिसरा शब्द काय सांगितलं मग मी आता? मोठ्यानी रे. याच्यानंतर मी एकदा रिपीट नाही करणार, मोठ्यानेच बोललं पाहिजे, नाही तर भाषण करणार नाही. मी तुम्हाला तीन सूत्र सांगितले. डिसाईड करा, इंथुझियास्टिक राहा, discipline राहा. आणि चौथा सूत्र सांगतोय मी, important thing in the life is a priority. Important thing in the life is priority. Important काय इम्पॉर्टंट आहे? प्रायोरिटी. प्रायोरिटी म्हणजे काय? प्राधान्य. पहिलं काय करायचं हे ज्या ज्या लोकांना कळलं ती लोक मोठी होतात. कामं सगळीच करतात, काम प्रत्येक माणूस करतो. प्राधान्य कळलं पाहिजे. बघा, मी डॉक्टर आहे, पेशंट हे माझं प्राधान्य आहे. शिक्षक आहेत, मुलांना शिकवणे त्याचं प्राधान्य आहे. स्किल डेव्हलपमेंटचं काम करतात, त्या मुलांना एनरोल करणं, त्यांना नोकरी मिळणं त्यांचं प्राधान्य आहे. <clears throat> प्रत्येक माणसाला विद्यार्थ्याचं प्राधान्य काय असायला पाहिजे रे? विद्यार्थ्यांचं प्राधान्य काय असायला पाहिजे? ऑफकोर्स ऑफकोर्स विद्यार्थ्यांचं प्राधान्य स्टडी. दुसरं काय असतं मग आपल्याला? म्हणजे तुम्ही विद्यार्थी कशाचे का असत नाहीत, आपल्या आयुष्यामध्ये इम्पॉर्टंट काय? अभ्यास. तो खेळाचा अभ्यास असो, तो गाण्याचा अभ्यास असो, तो चित्रकलेचा अभ्यास असो, अभ्यास कुठलाच विषय असो, त्याला प्राधान्य देता आलं पाहिजे. अगोदर थोडा टीव्ही बघू, थोड्याशा मित्रामैत्रिणीशी गप्पा मारू आणि मग अभ्यास करू. नो. याला मी तुम्हाला सांगत होतो, माझी बायको अनेक वेळा सांगत असते, कसं लोकांना कळेल तुम्ही काय काय ऍडजस्ट करता एखाद्या कार्यक्रमाला जाण्यासाठी. तुम्हाला सांगतो मित्र हो, मला जर एखादा मध्ये तासभर वेळ काढायचा असेल ना, तर मी एक तास काम लवकर सुरू करतो. दुपारच्या केस मी सकाळी करतो. सकाळची टाईट लिस्ट असते माझी, मी दररोज दहा ते बारा सर्जरी करतो आणि माझ्याकडे आता साडेतीनशे सर्जरी वेटिंगला आहेत. असं भारत देशात एक पण प्लास्टिक सर्जन नाही, एवढं मला काम करायचं आहे. आणि तरीही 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 असं असताना सुद्धा तो वेळ काढायचा आहे. तो वेळ काढायचा म्हणजे काढायचा. मी काढतो, पण त्यासाठी खूप आट्टापिट्टा करत राहतो मी. का माहिती आहे का? कारण मला लेकरं प्रचंड आवडतात. माहीत नाही पण ही अटॅचमेंट कशी झाली मी शब्दात नाही सांगू शकत. मी सांगत होतो की प्राधान्य. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. एका माणसाला, म्हणजे अनेक माणसाला, पण एका माणसाला कळलं की विद्यार्थी हे प्राधान्य आहे, स्टुडंट इम्पॉर्टंट आहेत, असं कळलं. ते मोटेगावकर सरांना कळलं आणि म्हणून हा आर सी सी पॅटर्न महाराष्ट्रात नाही देशात पहिला झाला. म्हणून हे पॅटर्न कधी निर्माण होतो? त्यांना प्रायोरिटी कळली, त्यांना प्राधान्य कळलं, त्यांना इम्पॉर्टंट गोष्ट काय आयुष्यामध्ये कळली. म्हणून चौथा सूत्र सांगितलं मी, आणि त्या सूत्राचं नाव आहे important thing in the life is, पूर्ण म्हणा.
येस. तर प्रायोरिटी इम्पॉर्टंट थिंग आहे आयुष्यामधली. मी किती सूत्र सांगितले तुम्हाला आतापर्यंत? चार. आता मी तुम्हाला पाचवं सूत्र सांगतो, पाचवं सूत्र सांगतो. That is culture. That is संस्कार. हे आयुष्यातली खूप महत्वाची गोष्ट आहे. या विषयावर खूप वेळा बोललं जातं, पण तुम्ही संस्कारित राहा, त्याचा तुम्हाला आयुष्यभर फायदा होतो. तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो. पतंग असतो ना, पतंग, तुम्ही सगळेजण पतंग आहात, पतंग काईट आहात, पतंग आहात. हा पतंग आकाशामध्ये आकाशामध्ये सोडला जातोय, बिलकुल सोडला जातोय, पण पण जशी हवा येईल तसा तो भरकटतो, तो भरकटतो ना. तुम्हाला सांगतो मुलांनो आणि तुम्हाला सांगतो पालकांनो, त्या पतंग ही तुमची लेकरं आहेत. मुलांनो तुम्ही पतंग आहात, पालकांनो तुम्ही त्याचे पालक आहात. पतंग भरकटा लागलाय, पण मुलांनो तुम्हालाही सांगतो आणि पालकांनो तुम्हालाही सांगतो की त्याची दोरी ना तुमच्या हातात ठेवा, त्याची दोरी तुमच्या हातात ठेवा. त्याचे दोन फायदे आहेत. पहिला आहे की वर वर जो आकाशामध्ये गिरट्या घालायला लागला, आकाशात उंच जायला लागला पतंग, त्याला कॉन्फिडन्स आहे की मला काही होणार नाही, माझ्या वडिलांच्या हातात, माझ्या आईच्या हातात माझी दोरी आहे. आणि तुम्हाला कॉन्फिडन्स आहे आणि तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की माझं लेकरू कुठेही भरकटलं तर मी त्याला ओढून घेऊ शकतो. म्हणून ही ही जी पतंगाची दोरी आहे ना, ही पतंगाची दोरी आहे ना, ही दोरी ही संस्काराची दोरी आहे.